अकोला शहरातील वाहतूक कोंडी, वाढती अपघाताची संख्या आणि गुन्हेगारी यावर आळा घालण्यासाठी पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी मोठे पाऊल उचलले आहे. शहरात बसविण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या थेट फीडची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असून नागरिकांसाठी सुरक्षित आणि सुसंघटित वाहतूक व्यवस्था निर्माण करण्यासाठी पोलिसांना कडक आदेश दिले आहेत. 17 सप्टेंबर रोजी अकोला जिल्ह्यातील पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या महत्त्वाचा आढावा घेतला. शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीला आळा बसावा, अपघाताची संख्या कमी व्हावी आणि गुन्हेगारावर नियंत्रण मिळवण्यासाठी जिल्ह्यात बसविण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या कामकाजाचा थेट फीड पाहून त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी, वाहतूक शाखेचे अधिकारी आणि महानगरपालिकेचे प्रतिनिधी उपस्थित होते. शहरातील प्रमुख चौक, मुख्य रस्ते आणि गर्दीच्या भागातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून थेट येणाऱ्या चित्रफितीद्वारे हालचालीवर सतत लक्ष ठेवले जात असल्याचे पालकमंत्री यांनी पाहणी दरम्यान सांगितले. पत्रकारांशी बोलताना आकाश फुंडकर यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की वाहतूक शिस्त राखण्यासाठी आता पोलिसांनी पैनी नजर सीसीटीव्हीद्वारे कायम राहणार आहे. नियम तोडणाऱ्यांवर कडक कारवाई होईल आणि नागरिकांना सुरक्षित तसेच सुसंघटित वाहतूक व्यवस्था देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. तसेच या उपक्रमामुळे फक्त वाहतूक नियंत्रणच नव्हे तर शहरातील गुन्हेगारावरही आळा बसण्यास मदत होईल, असेही त्यांनी अधोरेखित केले. शहरातील विविध ठिकाणचे थेट चित्रफीत पाहून त्यांनी अधिकाऱ्यांना तातडीने कमतरता दूर करण्याचे आदेश दिले. या निर्णयामुळे अकोला जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्थेत शिस्त आणण्यास आणि नागरिकांच्या सुरक्षेत मोठी वाढ होईल, अशी भावना आता नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.
कोतवाली चौक. बाईक तात्काळ बाजूला काढा.
अकोला शहरात वाहतूक कोंडी, अपघात आणि गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा वापर हा एक क्रांतिकारी निर्णय ठरणार आहे. प्रशासन आणि पोलीस यंत्रणा तातडीने कारवाई करत शिस्तबद्ध वाहतूक निर्माण करू शकतील का, हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.